संपूर्ण शहराची बकाल अशी अवस्था झालेली आहे. कुठल्याही गल्लीत कुठल्याही बोळात जावा, सगळीकडे घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे आणि ही घाण साफ करायसाठी माझी उमेदवारी आलेली आहे. जनता हाच माझा पक्ष म्हणून नानांनी आतापर्यंत काम केलेलं आहे आणि या सर्वसामान्य जनतेचा एक कार्यकर्ता म्हणून माझी उमेदवारी आलेली आहे. आणि येणाऱ्या काळात धूळमुक्त पंढरपूर, भयमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर हे करण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे. खरं तर माझं समोरच्या विरोधकाला आव्हान आहे की तुम्ही 40 वर्षाचा विकास काय केला ते घेऊन आणि मी येणाऱ्या 5 वर्षात काय विकास करणार आहे याचं एक विजन घेऊन मी इथं उतरलेले आहे. आणि त्यांना जर खरंच वाटत असेल तर त्यांनी शिवतीर्थावर मी त्यांना आव्हान करते की येऊन माझ्यासोबत डिबेट करावं. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. गेली 8-10 दिवस आम्ही बघतोय की आपल्याला किती समस्यांना सामोरं जावं लागत आहे. 10 वर्षाच्या काळामध्ये, गेल्या 10 वर्षात मी या तालुक्यामध्ये काम करत असताना अगोदर प्रत्येक मायमाऊलीच्या सुखादुखात सहभागी होत असताना तिच्या अडीअडचणी समजून घेत असताना कुठं तर मनाला वेदना झाली आहे की खरंच यांना न्याय मिळणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी मी तुमच्यासोबत लढायला तयार आहे. आज माझी एखादी माता भगिनी साधा एक कागद काढायला जरी नगरपालिकेत गेली तर तिला तिथं 10-10 हेलपाटे घालावे लागतात. कुठं तर ही पद्धत कामाची थांबली पाहिजे, त्यासाठी आपल्या सर्वांची सर्वसामान्यांची उमेदवारी आहे. नानांनी ज्यावेळेस त्यांच्या कार्यकाळामध्ये काम करत असताना जे अधिकारी लोक आहेत त्यांना लोकांच्या दारापर्यंत नेऊन काम करण्याची भूमिका पार पाडलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तीच नानांच्या विचारांची भूमिका आपल्या सगळ्यांना पुढे न्यायची आहे, त्यासाठी आपल्या सर्वांची उमेदवारी आहे. या पंढरपूरचं परिवर्तन आणि या पंढरपूरमध्ये बदल जर घडवायचा असेल तर आपल्या सर्वांना एकजुटीने एकमुठीने काम करण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये आत्ताच नागेश काकांनी सांगितलं की काही जण भूलथापा देतील, काही जण आमिष दाखवतील, काही जण असं करा, काही जण हे देतो म्हणून सांगतील. काका मला त्यांना एवढंच सांगायचंय, शाखों से टूट कर बिखर जाए वो पत्ते नहीं है हम, आंधी से कह दो हमसे ना टकराए, आंधी से कह दो हमसे ना टकराए. आम्ही वादळात दिवा लावणारी माणसं आहे.